नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया खारं वांगं. त्यासाठी मी इत मी इथे चार वांगी छोटी छोटी घेतले आहेत, या प्रकारे चिरून घेतले आहेत. आता आपल्याला त्याच पाण्यात मीठ टाकायचं आहे, कारण आपली वांगी काळी पडणार नाहीत. हे बघा, ही माझी वांगी सगळी चिरून झाली आहेत. आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी इथे दोन चमचे शेंगदाणे भाजून घेतले आहेत, ते मिक्सरमधून काढून घेतले आहेत. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर, थोडे जिरं, सुकलेलं खोबरं आणि दोन मिरच्या टाकून हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. आता ही दोन्ही मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता खारं वांगं म्हटल्यानंतर आपल्याला थोडंसं जास्तच मीठ टाकावं लागेल. आता आपलं तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये लसूण टाकून घेऊया. आता वांग्यामध्ये आपल्याला सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, वांग्यामध्ये सगळा मसाला भरून झाला आहे. आता आपल्याला वांगी तेलात टाकून घ्यायचे आहेत आणि पाणी न घालता ते मिश्रण ते सर्व झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी ज्वारीची भाकरी करत आहे, त्यासाठी मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि ते पिठात टाकलं आहे. आता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे, म्हणजे आपली भाकरी चांगली होईल. हे बघा, या पद्धतीने मळून घ्या, म्हणजे आपली भाकरी कुठेही चिरणार नाही. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, माझी भाकरी आता तयार आहे. Thank you.